समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य न्यूजने भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेसह ठिकठिकाणी गतिरोधक बनवणे गरजेचे या मथळ्याखाली भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेसह या मार्गावरील महत्त्वाच्या ठिकाणी वारंवार घडणारे छोटे मोठे अपघात टाळण्यासाठी झिगझॅग म्हणजेच लहान लहान गतिरोधक बनवावेत अशा आशयाचे वृत्त प्रसिद्ध केले होते. याचा इम्पॅक्ट झाला असून क्रांतीसूर्य न्यूजने उठवलेल्या आवाजाची दखल घेत सव्वीस जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील व ग्रामस्थांनी गतिरोधक बनवण्याबाबतचा विषय उचलून धरल्याने व त्याचे गांभीर्य लोकांसमोर मांडल्याने सदर बाबीचा विचार करून ग्रामसभेमध्ये सदर विषयाचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. क्रांतीसूर्य न्यूज सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग, ग्रामस्थ यांनी केलेल्या या मागणीचा ग्रामपंचायत प्रशासनाने पाठपुरावा केला. या सर्वांच्या प्रयत्नांना यश आले असून अखेर भिलवडी मुख्य बाजारपेठेमध्ये ठिकठिकाणी गतिरोधक बनवण्यात आले आहेत. या गतिरोधकामुळे मुख्य बाजारपेठेतील महत्त्वाच्या ठिकाणी वाहनांची असलेली गती कमी झाल्याने होणारे अपघात टळणार आहेत. यामुळे भिलवडी येथील ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण असून या लोकाभिमुख कार्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व क्रांतीसूर्य न्यूजचे आभार व्यक्त केले जात आहेत.
आता आपण ज्या रस्त्यावरती तो उभा आहे त्या भिलवडी गावातला मेन बाजारपेठेतला रस्ता आहे, ज्या रस्त्यावरती प्रचंड रहदारी आणि प्रचंड वर्दळ असते आणि ज्यावेळी हा रस्ता पी डब्ल्यू डीने केला होता त्या रहदारीचा हे गोष्ट लक्षात घेतली न घेतल्यामुळं आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळं प्रचंड अपघात आणि हे या ठिकाणी घडत होते. समोरच जा जवळच्या अंतरावर एक भिलवडी सेकंडरी स्कूल म्हणून एक हायस्कूल आहे, तर त्या हायस्कूलच्या पिरियडमध्ये भरपूर ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झाले होते. तर त्या गोष्टीची दखल घेऊन क्रांतीसूर्य न्यूज आणि आमच्या गावातील सर्व नागरिक या सगळ्यांनी एक मागणी केली होती सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेला की आपल्या या रस्त्यावरती स्पीड ब्रेकर पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या वाहनाचा वेग कमी होईल आणि होणारे अपघात टाळता येतील. त्या अनुषंगानं आम्ही मागणी केली होती. गेल्या पंचवीस एकला त्या मागणीचा एक बातमी या क्रांतीसूर्य न्यूज चॅनलने आपल्या या ठिकाणी प्रसिद्ध केली होती आणि सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी एकमुखाने ती मागणी केली आणि त्याचा ठराव केला होता. तर तो ठराव ग्रामपंचायतीनं लगेच मार्गी लावून संबंधित पी डब्ल्यू डी विभागाशी संपर्क साधून आणि त्याचा पाठपुरावा करून आज या ठिकाणी हे स्पीड ब्रेकर झालेले दिसत आहेत. त्याच्यामुळं कुठेतरी आपल्या या होणाऱ्या अपघातांना, वाढत्या अपघातांना आळा बसेल आणि मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायतीचं, पी डब्ल्यू डी ऑफिसचं, पी डब्ल्यू डी सर्व अधिकारी, क्रांतीसूर्य न्यूज आणि आमच्या ग्रामस्थांचा आभार मानतो की त्यांनी असंच इथून पुढच्या काळामध्ये या कामांना अशा गती देऊन अशी विधायक कामं व्हावीत हीच एक अपेक्षा ठेवतो.
बाजारपेठमध्ये मेन रस्त्यावरती जे स्पीड ब्रेकर तयार केलेले आहेत ते वाहतुकी दृष्टीने किंवा अपघाताच्या होणाऱ्या दृष्टीने चांगल्या प्रकारे केलेले आहेत. सदर गरजेचे होते स्पीड ब्रेकर करण्याचे, कारण इथं जाता येता शाळेच्या मुलांचं इथं जाणं येणं जास्त असल्यामुळं मेन बाजारपेठेमध्ये स्पीड ब्रेकर असणे गरजेची मागणी पण रास्त होती. त्या दृष्टीने स्पीड ब्रेकर केलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.